जिल्हाधिकारी कार्यालय येथे सीओ नीता अंधारे यांची तात्काळ लोकसभेपूर्वी बदली करण्यात यावी या मागणीसाठी माजी नगरसेवकांचे निवेदन. जिल्हाधिकारी कार्यालय येथे सीओ नीता अंधारे यांची लोकसभेपूर्वी तात्काळ बदली करण्यात यावी या मागणीसाठी माजी नगरसेवक भीमराव वाघचौरे, ॲडव्होकेट विकास जोगदंड, सौ पूजा वाघमारे यांनी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे दिनांक 4 मार्च 2024 रोजी 1 वाजल्याच्या दरम्यान केली. आगामी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक मतदारसंघातील रहिवासी असलेल्या शासकीय सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या प्रशासकीय स्तरावरून करण्यात येत आहेत. परंतु बीड नगर परिषद येथे कार्यरत असणाऱ्या मुख्याधिकारी नीता अंधारे या बीड जिल्ह्यातील रहिवासी असून देखील त्यांची बदली जिल्ह्याबाहेर करण्यात आली नसल्याचे हे निवेदन देण्यात आल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. यावेळी त्यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नीता अंधारे यांची बदली करण्यात यावी म्हणून निवेदन दिलेलं आहे तर?
या बीड जिल्ह्याच्या बिंदोड या गावच्या, नितोड या गावच्या रहिवासी आहेत आणि त्यांचे राजकीय लोकांचे चांगले संबंध आहेत. तर लोकसभेची होऊन घातलेली निवडणूक, त्यामध्ये राजकीय पक्षाला मदत होऊ शकते. त्यामुळे पारदर्शकपणाने काम व्हावं लोकसभेच्या निवडणुकीचं, त्या अनुषंगाने त्यांची बदली होणं गरजेचं आहे.
आणि निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे.
आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगालाही तक्रार केलेली आहे आणि केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला आमचे पत्र पाठवलं आहे आणि आमच्याशी संवाद झाला आहे की आणि आम्ही पुराव्यानिशी दाखल केलं की त्यांची बदली झाली पाहिजे.
आज जिल्हाधिकारी कार्यालयात नीता अंधारे यांच्या विरोधात निवेदन दिलेलं आहे तर?
आत्ताच आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शक भीमरावजी वाघचौरे साहेबांनी आपल्याला याबद्दल सविस्तर सांगितलं आहे. मी याबद्दल अधिक न बोलता एवढंच सांगेल की आगामी होऊ घातलेली लोकसभा निवडणूक पारदर्शक व्हावी यासाठी जे स्थानिकचे मतदार असतात आणि ते शासकीय सेवेत असतात, त्यांची इतर जिल्ह्यात बदली होणं हे गरजेचं आहे. जर असं झालं नाही तर ही लोकशाहीची हत्या होईल. नीता अंधारे, मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांनी जेव्हापासून बीड नगर परिषदेचा कारभार हातात घेतलेला आहे तेव्हापासून त्या वादग्रस्त अशा ठरलेल्या आहेत. त्यांचं मूळ गाव हे माजलगाव तालुक्यातील नित्रूड आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये नित्रूड येतं आहे. त्यांनी ज्यावेळेला त्यांना त्यांच्या सेविका पुस्तकामध्ये बदल करायचा होता तर त्याचा एक शासनाचा नियम आहे, जवळजवळ 3 वर्षाच्या आत तो बदल केला पाहिजे. परंतु आर्थिक ध्येयापोटी बीडचा मोह मुख्याधिकारी नीता अंधारे यांना सुटत नाही, म्हणून त्यांनी लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या स्वग्राममध्ये बदल करण्यासाठी अर्ज केलेला आहे. हे नियमबाह्य आहे. म्हणून आम्ही आज आदरणीय भीमराव वाघचौरे साहेब, गणेशदादा वाघमारे साहेब, आम्ही यांनी मान्य जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांची बदली बाहेर जिल्ह्यात करावी यासाठी निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार केला नाही तर आम्हाला मान्य उच्च न्यायालयात दाद मागितल्याशिवाय पर्याय नाही. धन्यवाद.